काहीच पहिलाच आंबा पिकलेला भेटलेला आम्हाला इथं परलेला खालती.
बागात.
तर बघा आवऱ्या लवकर पिकलेला आंबा भेटले म्हणजे. गाईच बघा किती आंबा, अजून एक किस्सा भरले नाही इकडे बघा.
हे बघ, मोजून सात आंब.
काय गाईस, तर कसे आहेत तुम्ही? सगळे मजेनं असणार. आता आम्ही चालले बागान चालले आज पण आंबा पाराला. आंब्यांची झाडं होती मागे, आम्हाला दिसली नाही. आज जाता नाही इथं पारू नंतर आंब. हे बघ कसं बारीक पोरांसारखं आले फुगं जेवण इथं. फुगं कुठं
सोला दिसा दिसा चंद्रयान पाय केला त्या
कुठं क चंद्रयान
चांद चांदावर पाठवल्या म्हणे आज.
क
चांदावर पाठवले.
कहाँ बैठा हूँ, किससे बात कर रहा हूँ, क्या बात कर रहा हूँ, समझ में नहीं. कंट्रोल, कंट्रोल उदय.
क फुगा परत बोल इकडं बरा इथं बरोबर दिसेल.
फुगा. आता तुम्ही बघू शकता, तो दिसा फुगा आहे ना, तो डायरेक्ट टाकला आणि जी एक फुगा फुटला.
चंद्रयान मग पाठवले ना? कुठं पाठवले?
दिसत बी नाही तो.
तिसरा चंद्रयान ना?
एक फुगा फुटला,
मग दुसरा कुठं पाठवले?
दुसरा अटकला, दिसा धागान सोडला म्हणे.
मग तिसरा चंद्रा हो ग.
बघू शकता आता आज आम्ही चालला बा.
दिसत ग? दिसत नाही रे काही. पोचला वाटतं. पोचला ग?
फुगा कसा पोचल मेंटल
मग तुम्ही तर सोडले ना?
मेंटल फुगा कसा फुग पोचल?
अच्छा, हमको सिखा रही।
पोचत तुम्ही सोडल्यावर. तर चला गाईस, आपली पोरा येताना आता ना आम्ही निघता लगेच. तर अख्खा ब्लॉग आपला बघत राहा. गाईज, याला बॉल दिसले, बोलतो यो पिवला बॉल अटकले बोलतो.
सफेद बघ नाही
यो कुठला बॉल?
सफेद बोलते हो.
माहित नाही.
सफेद
बस मी घेत.
चॉकलेट आहे ना? <laughs> आता तुम्ही कमेंट करून सांगा यो कुठल्या कलरचा बॉल. बघा कुठला?
निंबूवाले बाबा, निंबूवाले बाबा,
पिवल्या कलरचा बॉल ना?
यो लिंबू बाबा भेटला बघा.
आई लोटा बघा कसा लोटले बैलाचा.
निंबूवाले बाबा की जय हो.
<laughs> हो तिकडे बाजू <laughs> त्या
दीने बाबा की जय हो. निंबूवाले बाबा की जय हो.
कुठले आणले? जा लिंबू लिंबू पाणी बनवता ना. ए
निंबूवाले बाबा की जय हो.
लिंबू पाणी बनवता याचा.
वायता गई, वायता गई.
जा ना. <laughs> तर गाईज आम्ही चाललो आता. पाण्याची बॉटल घेतले बरोबर. पहिले कॅन्सल होत होता, पोरा नव्हती.
आंब चला
आता बरेच जण जमले. दोघं ह्यो एक ना अजून का चाकू, मीठ मसाला हळद,
चला चाकू विकू घेतलं ग, चाकू विकू घेऊ ग. आंब इथं आवाज
नाइस.
कायला.
मीठ मसाला हळद मिरच्या कशा अजून का?
जडकुटी
हा तो लिंबू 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 घेता ना.
ओम जडकुटी बाबा की जय.
हा कॉमेडी किंग घेतल्या ना आज बरोबर.
अंशु बाबा की जय हो.
तरी आम्ही निघता घेतल्या.
चल दुकानाची तर जाऊन थांबतोय.
बोल लवकर. पाणी पाणी कापू नको दे इकडं.
तो एक
अजून एक शटरले आमचा येत नव्हता तर आता सगळं निघले.
कचऱ्याची गाडी, कचऱ्याची गाडी.
चला निघता आता आम्ही पण. चला.
संख्या चरशील ना जरा हो क करणार तोच, सगळ्यांना समजेल कोण चरते ना कोण नाही, बघण्यावर समजेल.
करणार आहे, करणार आहे.
चला तर गाईज, आज बैल नाही घेतला आम्ही, असंच चालले आज. तर चला
नको ना.
आई, आज यो कोण बैल ना.
बैल आहे एक. तर चला गाईज, चाललो आम्ही आता. गाईज आता आम्ही पोहोचलो तल्यावर, बघू शकता त्याला. आज आम्ही दुसऱ्या रस्त्यांशी आल्या, पण पण पक्का लागतं आज.
आई आलं.
आता पावाचा मन होले इथे शेण पाणी बघून तर पाहू नाही शकत आम्ही. पाणी आहे का त्यांनी या टोप्या पाणी आहे फक्त, उतारल्यावर समजतं चिपकवलं का.
पाणी नाही मग चिपकवलं तुला.
सशा सशा पाहू शकतो फक्त.
नाही रे नाही रे, मी नाही पाहू शकत.
इथं बसून दे थोडा वेळ, नंतर निघता बागान.
इकडं म्हण
कोण कोण आले बघा आमच्यावर वाच, सगळी नवीन माणसं दिसत असेल.
अरे हो
नाच नाच रे. चला गाईज, आता डायरेक्ट आपण बागानच भेटू. गाईज यो बघा कसा मासा मागे मागे ना, मागच्या दाखव ना, मागच्या मागच्या
म्हणजे खाले वाटते हो.
उलटा असा कर.
मागचा माग कसा आहे बा, कसा
ते वास सुटले हो त्याला.
सशा खाते का कोण खाते यायची का तोंडान गेला लगेच का
माहिती मारले.
अरे बेकार कुत्र्या गावात सुटलेला.
उतरार का
यो.
मी शेंगा केले उचलला.
काय जेव्हा शी संख्येला सव संख्येला काही वाटत नाही.
तो त्याचा अर्धा नोकरा तिकडे भरले.
कुठं
ते पुटी तर भरले.
अरे आपण काठी तो बोलतो ते म्हण.
कावले बी घाला असेल या, मग कोणी
नाही. दुसरा काही
मिला बी घाला असेल का? काय यांचं चालले
यो
केला त्याचा.
का त्या दोघं मग मिळून का?
अरे चला ना लवकर निघू, चला ना आता.
चला गाईज, आपल्याला आणि टाइम झाले, बॅट बॉल पण गेलाच आपल्याला, तर जाता आता पटापट. चला रे
चला बोला तो.
आईस, आता पोहोचले आम्ही बागान. बघू आता इथं तरी आंब अंग नाही बघू, तर इथं पण आंब नसलं तर आता परत गाव येऊच नाही बागान. असले तर ठीक आहे, असल्यावर पारू आज पक्का आंब. तर चला बघू आता जाऊनच बघू भेटतांग नाही. आता गाईज आम्ही पोहोचले आता आंब्याजवळ, आंब न्यावं दिसल्या आणि इथं तर दिसत नाही काही. तर तुम्हाला परल्यावर दाखवू, आंब दिसणार नाही इथं काही. मग बोरा पण आले आंब्याच्या झाडाला, हे बघ कसं आंबल्यान कसं. तर बघा आता परता आंब इथेशी आम्ही डगरा आणले आणि आम्ही तिकडूनच्याच आणल्या, मागे डगरा आमची भेटली. आता परता ना बसू तिथं थोडा आराम करून निघू लगेच घरा. आईच पहिलाच आंबा पिकलेला भेटलेला आम्हाला इथं परलेला खालती.
बागात
तर बघा आवऱ्या लवकर पिकलेला आंबा भेटले म्हणजे आमचं नशीब कवर सांगलं.
नशीब लय आंबा कितले
तर बघा होय आंबा पिकले बघा काहीच इथेशी आंब ना आता आंबा तुम्हाला हे बघा काहीच इथं आंब बघा फक्त आता
मग माहिती त्या दिवशी मला पण भेटलो.
पक्का आंबे.
आंबाने जांभला आहे.
त्या जरी कुठला जायची लागते.
हे बघा गाईज आंब
तुझ्या आता पोहोच दिंडा बघला नाही, तिच्या आता कोण घेतला?
बघा कसं. तेव्हा आज पण एका फटक्या पहिल्याच फटक्यान आंबा पडले. फुटला जोराटा घर लागला तिथे शेण. तर अजून परता आम्ही आंब, दोन आंब तर झालं, अजून परता.
गोरा आहे सचिन.
काहीच मी एकट्याने डगर आले आंब दाखव दाखवता बघा तुम्हाला किती परल्यान. तर माझं केस भरलं, जीन्स पॅन्ट घेतली म्हणून सशाच्या खिशान दिले ठेवायला. आता आम्ही आंब बघा करताव कशा घालते आंब टाक. हे बघा काही आंब बघा आमचं. मी जास्त नव्हतं ठेवलं किशान. तरी बघा किती भरलं बघा, डगरा खाली भरलं नाही काही ते.
वन साईड
त्यावेळी सगळे मिळून नसतील भरलं तर मी एकनी एकट्याने भरले.
वन साईड आंबा ग आमचं वन साईड.
कपलं गावर रंग त्या खिशान ना कार चल लवकर.
बाकीच्या किशान आहेत
आंब बघा काहीच फक्त किती पडले आणि अजून परलंच ते कंटाळा यायला लागला.
आमचं आमचं
आम्ही बस झालं आम्हाला आंब कार.
वन साईड आंबा ग, वन साईड आंबा,
तशाने एक पण आंबा भरला नाही, त्याला म्हणा द्यायला लागतील आंब, कारण त्याला परता नाही येत आंब. तो उचलून तिथे गेले बा.
वन साईड आंबा ग,
काहीच बघा आम्ही आंब बघा किती पडलं फक्त.
वन साईड आंबा,
कपलं का बघा काहीच किती आंब पडलं फक्त बघत राहा तुम्ही.
वन साईड आंबा ग, वन साईड आंबा,
त्यावेळी ना अख्खे मिळून नसतील परलं तर आम्ही परले आणि एकट्याने परले मी.
वन साईड आंबा ग, वन साईड,
बघा कसं. तर चला काम पच्चीस झालेला आजचा आमचा.
वन साईड.
आंब पाटावट खिशांभर आपलं.
इकडे बघ ना, इकडे बघ ना, वन साईड आंबा ग,
आमचा तर आंबा यायला नाही यंदा, मोर पण नाही यायला. तर बाजूचा आंबा परला.
वन साईड आंबा ग, वन साईड आंबा, वन साईड.
हा चला एक खिशां भरता काही आम्ही आंब ना अजून परता. तर दाखवतो तुम्हाला किती परले ते आपण.
ते तुझं तुझं वाटायचं, ते तुझं वाटायचं देऊन ठेव, तुझं वाटायचं.
हे बघा हे बघा कसं परता आंब, या ना काहीच नाही. हे आंब पारून झाले ना आम्ही लगेच निघले आहो. अर्धा तास पण नाही थांबलो आज, पटापट आंब भरला नाही निघलो आम्ही. केलाच आपण आम्हाला बॅट बॉल. कशा कसा वाटला तुला आज आंबे नाही येऊन?
आम्हाला बरं वाटलं आज एक सातता नाही आहे तो आंबा रोजचे येते यांच्या दोन्हीला आंबा खाऊन जातं फक्त.
आता जाता मस्त बॅट बॉल गेलता रस्त्यावर. इथं ऊन पण पका लागायला लागला, गरम व्हायला लागला.
हम्म?
पाण्याची बाटली पण विसरलो इथंच. चला जाता आता तल्यावर.
चांगला ऊन लागते.
पहिले आम्ही पिशवी गावचो ना, पिशवी आंबडे हो. हे बघा याच
ही मग माझी चड्डी गलती आहे.
खबर माझं नक्की किस्से भरल्यान. जीन्स पॅन्ट माझी म्हणून ट्रॅक पॅन्ट घेतली, अजून भरलं असतं आंब. तर चला भेटू तल्यावर आता आंब भरताना. गाईच बघा किती आंब, अजून एक किस्सा भरले नाही इकडे बघा.
हे बघ मोजून सात आंब
जरी जास्त नाही भेटला आम्हाला आंब. हे बघा बघा यांना कोणला यांना कोणला आंब नाही भेटलं, त्यांना द्यायला लागतील, याला नाही भेटलं.
ही खाली माझी.
मला माझ्या लागले, मला पुरायला जमलं नाही ना.
तुला भेटलं राशो आंब? तुला रे संख्या कुठं?
त्या भेटलेलं त्याच्याबद्दल.
काहीच यांना द्यायला लागत. पिशवी भरली आमची, अजून अख्खी भरली ती एक पिशवी.
एक पारले म्हणा भेटला.
मस्त तल्यावर परत येऊन हे बघा, येऊन कसं किस्सं भरतं.
ग ग ग ग ग.
आवरत पिकलेला आंबा आणलो मग.
आलो आणि पिकलेला भेटले, पिकलेला भेटले म्हणा, पिकलेला भेटले.
आमची पिशवी भरली अख्खी, पॅक झाली बघा तशा.
भेटले. खालती पडले.
चला आता आंबा जेव आहे, कारण पक्का होणार, डायरेक्ट निघू घरा.
दबते.
चला डायरेक्ट आता घरात गेल्यावरच भेटू आपण, ब्लॉग कंटिन्यू करू. तर काही जस्ट घरी आलो ना, तुम्ही बघले आंब्यांची पिशवी कवरी भरलेली आपली. तर घरा येता येता फक्त पाचच आंबे भरले, अख्खं वाटून वाटून खपलं, फक्त पाच आंबे भरले. आता जाता बॅटबॉल घेता इथे तुम्हाला मजा दाखवत.
चला रे केला यायची.
गाईज हे बघा, आम्ही इथं आलो केलेला आहे बघा कसं गेलतान. अरे निकरे बॉल टाक, बॉल टाक.
आता तू ब्लॉक मध्ये चक्का नेशील.
हा कसा बॉल टाकेल, टाक चल लवकर, आवड यायला बाबा. बरोबर. आई इथे बॅटबॉल खेळताना आले, आमचा फॅन भेटायला आले आपल्याला एक गावाचाच. बॉल काही बोलायचा तुला?
मी याचा ब्लॉग बघतो, मी याला सबस्क्राईब केले, अजून काही नाही, लाईक पण करता.
हा अजून लाईक करते की व्हिडिओला क तुला बॅटबॉल खेळतो आता, नंतर बोलू आपण. काही चला इथं हारलो आम्ही, दोन सिरीज हारलो, आता तिसरी उरता, तिसरी जिंकायला लागेल. याच्या मुलं एक बॉल नाही मारी जो.
बोलत पाय शोधायला गेलो त्याचा.
हम्म ते जशा तू पण जाता सायकल चालव.
हो ब्लॉग.
तर काही बघा कसं केलता नाही तर नाही आला चक्का बोल याला आला पक्का जोरलेलं सध्या तिसरा मर नाही केवरीन याला. संख्या तुला कसं वाटतं आज आपण एक पण सिरीज नाही जिंकलो क? कोणच्या तुझ्या कशाच्या? एक बॉल नाही मारित नीट.
आका वाई दोदा बॅट क्रिकेट.
कोणला तेव्हा कसा तेव्हा पत्रा शॉट
जामला मरली.
कुश क या कचऱ्या बोला ना बा.